हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज आहे ना अशा प्रकारे हो का सकाळ सकाळ आभाळ इतकं आलंय आणि वारं पण खूप सुटलेलं आहे. हे बघू शकता आभाळ कसलं आलंय आणि वारं पण खूप सुटलेलं आहे. असं वाटतंय की अजून अंधारच पडलाय. हे बघू शकता तुम्ही. आणि पाऊस पण टिपकायला चालू झालेला आहे आता. तुम्हाला मी दाखवते. अजून माझं बरंचसं काम राहिलंय बरं का करायचं. आत्ताच उठले मी पण जस्ट. माझं पण तब्येत जरा ठीक नाहीये. हे बघू शकता का अजून शेण उचलायचं राहिलेलं आहे गायांचं. आणि हे असं वारं सुटलंय नुसतं. थंडी तर खूप वाजते. बघा हे कसं वारं सुटलंय. आणि पाऊस पण आता टिपकायला चालू झालेला आहे. सकाळ सकाळ इतकी थंडी वाजते ना की असं वाटतंय कांबरून घेऊन अजून घरात जाऊन झोपावा. तर तब्येत पण व्यवस्थित नाहीये आणि बाहेर सगळं काम तसंच राहिलेलं आहे. लाईट पण गेली. लाईटीचं तर काय निमित्तच असतं लाईटीला. वारं कावार पाऊस यायचा म्हणलं की लाईट अगोदरच जाते. हे बघा का तुम्हाला दिसत असेल टिपकं पडल्या डांबरीवर. बघा हे वारं अशा प्रकारे सुटलेले. आणि असं इतकं वारं सुटले आणि सगळं ढग जमा व्हायला लागले आता एका जागेवर. तर बघू शकता हे गोट्यात पण कसला शेणाचा राडा झाला. आता ते उचलायचंय मला शेण, उचलून टाकून देते आता. तर माझा व्हिडिओ असाच तुम्ही कंटिन्यू करा.
तर हे बघू शकता तुम्ही की मी आता ही एवढं शेण भरलेलं आहे आणि एवढं शेण भरून आता पाऊसच चालू झाला आहे. म्हणजे बघा, मला आवाज पण येत असेल पत्र्याचा नाही का. अजून एवढं बाकी भरायचं शेण, अजून एवढं बाकी. पाऊस चालू झाल्यामुळे म्हणलं थांबावं जरा भिजण्यापेक्षा नाही का. हे बघा का इथे रस्ता एवढा वल्ला झालाय, पाऊस चालूच झाला आता सध्या. आणि इकडे आमचा गोटा आणि इकडे आहे शेण टाकायचं, लांब आहे अंतर तरी. हे बघा तुम्ही.